मित्रांनो नमस्कार. आता दोन दिवस झालं एक जास्त बातमी व्हायरल होते जितेंद्र आव्हाडांची. आव्हाडांचं म्हणणं काय? आव्हाड म्हणतात की सनातनी हेच दहशतवादी आहेत, सनातन धर्म हाच कट्टर आतंकवादी आहे. त्यात त्यांनी अनेक उदाहरणं दिलेत. त्यांनी अनेक सांगायला ज्ञानेश्वर महाराज सांगितले, शिवराय सांगितले, संभाजी महाराजांविषयी सांगितलं की या सर्वांना ह्या सनातनी अंत आतंकवाद्यानं मारलं किंवा ठार केलं. फक्त मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जितेंद्र आव्हाडांना फक्त मी चार प्रश्न विचारणार आहे. प्रश्न पहिला, पैगंबराच्या मुलांना मारणारे वहाबी मुसलमान पण अतिरेकी असतील का? कारण जो संदर्भ आव्हाडांनी लावलाय तो संदर्भ मी या ठिकाणी लावू इच्छितो. पैगंबराच्या मारणारे मुलांना मारणारे हे हिंदू नव्हते, सनातनी नव्हते, ते वहाबी मुस्लिम होते. मग ते वहाबी मुस्लिम आतंकवादी असतीलच, तुम्ही ते म्हणणार का? येशू ख्रिस्ताला सुळावर चढवणारे हे हिंदू सनातनी नसतीलच, ते ख्रिश्चन धर्म मार्तंड लोक होते, ते पण अतिरेकीच असले पाहिजे. छत्रपती व असंख्य हिंदूचा छळ करणारा औरंगजेब कोण होता? ज्यानं पूर्ण भारताला छळ केला आहे, आपल्या शिवरायांचा छळ केला, संभाजी राजांना त्यांनी छळ करून त्यांची हत्या केली, मग तो औरंगजेब नेमका कोण होता? औरंगजेब हा देशप्रेमी होता का? का औरंगजेब कुठला देशभक्त होता? मग तुम्ही औरंगजेबाला आतंकवादी कधी म्हणणार आणि औरंगजेबाच्या धर्माला तुम्ही आतंकवादी धर्म कधी म्हणणार? हुसेन यांना करबालच्या युद्धात मारणारे कोण होते? ह्या चार प्रश्नाचे उत्तर आव्हाडाने द्यावे. आतंकवादाला धर्म जात पंथ नसतो म्हणणारे आव्हाड पहलगाम या ठिकाणी ज्यावेळेस आतंकवाद्यांनी हिंदू धर्म विचारून तिथं पुरुषांना मारलं, महिलांना सोडून दिलं आणि सांगितलं जाऊन मोदीला सांगा, आणि ते मोदीनं सांगितलं हे पाकिस्तानाला पाकड्याला गुडघ्यावरती आणलं. त्यावेळेस आतंकवादाला धर्म जात पंथ नसतो म्हणणारे आव्हाड त्यावेळेस ही गोष्ट का नाही बोलू शकले की ह्या कुठल्या लोकांनी मारलं आणि ते आतंकवादी कुठल्या धर्माचे होते आणि तो धर्म आतंकवादी आहे का? या विषयावरती आव्हाडानं का आतापर्यंत नाही बोलला? आणि सव्वीस अकरा असेल किंवा भारतामधील अनेक बॉम्बस्फोट असतील, यामध्ये नेमकं कोण लोक होते, कसाब, हे सगळे जे होते ते कुठल्या धर्माचे होते, ते कुठले होते, मग त्यांना आतंकवादी तुम्ही का नाही म्हणत?
मग तुम्ही ह्या चार ते पाच प्रश्नाचे उत्तर द्या. आणि महत्त्वाची तुम्हाला विनंती आहे साहेब, तुमचं जे ज्ञान पाजळायच्या गोष्टी आहेत ना, तुम्ही ज्ञान फक्त हिंदूला पाजळू नका, तुम्ही त्यांनाही ज्ञान जरा पाजायचा प्रयत्न करा. धर्म कुठलाही असो, प्रत्येक धर्मामध्ये काही असे बांडगुळं असतात, काही असे धर्मांध धर्ममार्तंड असतात, त्यामुळे पूर्ण धर्म किंवा पूर्ण समाज हा त्या ठिकाणी दोषी नसतो. ज्यावेळेस कुण्या दुसऱ्या धर्मावरती गोष्ट आली त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी बोलतायत, पण ज्यावेळेस आता कुठलाच विषय नाही हो, विषय कुठला आहे, फक्त त्या मालेगावमध्ये ज्या साध्वीला अटक केलं होतं त्या महिला खासदाराने जे यातना तिथं भोगल्यात कोठडीमध्ये, आणि ते महिला आता सगळे यांचे जे काही पाप आहेत ते पाप बाहेर सांगत आहे, म्हणून यांच्या बुडाखालची पायाखालची जमीन पूर्ण सरकून गेली आहे. पण ह्या चार ते पाच प्रश्नाचे उत्तर हे आव्हाडाने द्यावं, त्यांच्यात दम असेल तर. मगच त्यांनी आमच्या धर्माविषयी धर्मावरती बोलावं.